नावर दबाव आणणाऱ्या किरीट सोमय्यावर गुन्हे दाखल करा सिल्लोड शहर तंजिमे इन्साफ संघटना व दलित मुस्लिम अन्याय अत्याचार संघर्ष कृती समिती व समस्त मुस्लिम समाजातर्फे निवेदन अखिल भारतीय तंजीम ए इन्साफ व दलित मुस्लिम अन्याय अत्याचार संघर्ष कृती समिती सिल्लोडच्या वतीनं किरीट सोमय्या यांच्या विरोधात गुन्हा दाखल करा अशी तक्रार सिल्लोड शहर पोलीस स्टेशन इथं दाखल करण्यात आलेली आहे सिल्लोड येथील चार हजार सातशे वीस मुस्लिम लोकांनी त्यांनी बंगला देशी मुस्लिम म्हणून अपमानित करून हिंदू मुस्लिममध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता जर गुन्हा दाखल झाला नाही तर लोकशाही मार्गाने भविष्यात आंदोलन छेडण्यात येईल यावेळी कॉम्रेड सय्यद अनिस आंबेडकरवादी नेते कडुबा जगताप कॉम्रेड शेख इसा कॉम्रेड हमीद पठाण कॉम्रेड अरुण आर के पंगा माणिक जगताप कॉम्रेड शेख अजिम कॉम्रेड सय्यद अनवर शेख खालेक कॉम्रेड फैरोज पठान कॉम्रेड शेख शाकीर कॉम्रेड शेख युनुस कॉम्रेड सौरभ पवार कॉम्रेड शेख बाबा कॉम्रेड शेख समीर सिकंदर पठान शेख मतीन आदी हजर होते त्यामध्ये आज सिल्लोड शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी दलित मुस्लिम अत्याचार पूर्ती समिती आणि तंजी तंजीमी इस्लामच्या वतीने आज सिल्लोड शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन देण्यात आले त्या निवेदनामध्ये अशी मागणी करण्यात आली की गेल्या तीन महिन्यापासून भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार किरीट सोमवाया यांनी सिल्लोड शहरामध्ये चारसा चार था, हजार सातशे वीस बांगलादेशी राहतात असा आरोप केला होता त्यांनी सिल्लोड येथील उपविभागीय अधिकारी कार्यालय या ठिकाणी संपूर्ण जन्म दाखल्याची आणि कागदपत्राची तपासणी केली त्यांनी सिल्लोड शहरातील नगर परिषद असेल तहसील कार्यालय असेल या ठिकाणी त्याच्याकडे कोणतेही पद नसताना अधिकाऱ्यावर दबाव टाकून त्यांनी पत्राची पडताळणी केली असता त्यामध्ये एकही बांगलादेश आठ बांगलादेशी आढळून आला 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 नाही केवळ सिल्लोड शहरामध्ये दलित मुस्लिम आणि हिंदू हे भाईचाराप्रमाणे राहतात हिंदूच्या सणामध्ये मुस्लिम सहभागी असतात मुस्लिमाच्या सणामध्ये हिंदू दलित सहभागी असतात दिवाळी असो दसरा असो रमजान ईद असो किंवा ईद असो या ईदमध्ये सर्व हिंदू मुस्लिम या ठिकाणी आनंदाने राहतात आणि सर्व सहभागी होतात परंतु केवळ आपल्या राजकीय द्वेषापुढे सिल्लोड शहरामध्ये येऊन हा जातीवादी मनोविकृती असलेला किरीट सोमया यांनी दलित मुस्लिम आणि हिंदूमध्ये जातीतेळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाणूनबुजून मुस्लिमांच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्यावर खोटे आरोप करून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला मी या ठिकाणी दलित मुस्लिम अत्याचार कृती समितीच्या वतीने असे आवाहन करतो की किरीट सोमाया यांनी या ठिकाणी कोणत्या प्रकारे या ठिकाणी सिल्लोड शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये दे। बांगलादेशी राहतात असे निष्पन्न झाले नाही म्हणून मी माननीय सिल्लोड शहरचे पोलीस निरीक्षक साहेब यांना विनंती करतो की किरीट सोमाया याच्यावर आपण नुकसानीचा दावा दाखल करावा आणि त्याला कडक शासन करावं नसता आम्ही दलित मुस्लिम अत्याचार कृती समितीच्या वतीने सिल्लोड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात तिरवा आंदोलन चिडू जेणेकरून अशा प्रकारचं कोणी कृत्य करणार नाही okay. ओके आणि अखिल भारतीय दलित दलित अन्यायतेच्या संघ समितीतर्फे या ठिकाणी आम्ही शेअर पोल्युशनमध्ये एक तक्रार दिलेली आहे एक निवेदन दिलेलं आहे गेल्या तीन ते चार वर्ष तीन ते चार महिन्यापासून जे आहे तर भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार किरीट सुमैया हे जे आहे तर येऊन इथे वातावरण बिघडण्याचं काम गेल्या तीन महिन्यापासून करत आहे सिल्लोड शहरामध्ये व तालुक्यामध्ये अवैधरित्या ज्या आहे तर बांगलादेशी लोक राहतात अशा त्यांनी आरोप केला होता आणि यामध्ये त्यांनी जे आता चार हजार सातशे चाळीस चार हजार सातशे चाळीस हे जे बांगलादेशी सिल्लोड तालुक्यामध्ये राहतात असे त्यांनी आरोप केला होता आणि हा आरोप केल्यानंतर त्यांनी जे आहे तर एच असेल नगरपरिषद प्रशासन असेल किंवा तहसील प्रशासन यांच्याकडे ज्या तर मागणी केली होती की के तुम्ही किती प्रमाणपत्र दिलेलं आहे तर ते, ते सर प्रमाणपत्र घेऊन त्यांनी ज्या तर त्यांनी एक शेअर स्टेशनमध्ये जाय तर शेअरपूर स्टेशनमध्ये त्यांनी जे आहे तर एक तक्रार दाखल दाखल केली होती की सिल्लो शे सिल्लो तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जे आहे तर बांगलादेशची लोक राहतात घुसपेठे राहतात मग याचे यानंतर जे आहे तर एच डी एम आणि तहसील तहसील प्रशासनाच्या मार्फत चार हो तपास जे चार हजार चार हजार सहाशे चाळीस लोक होते होते त्यांची जे आहे तर प्रमाणपत्रची तपास तपासणी करण्यात आली यामध्ये ज्या तर एक एक बी जे आहे तर बांगलादेशी नागरिक सापडलेला नाही एका प्रकारे जे आहे तर किरट सुमाय यांनी जे आहे तर जे देशभक्त मुसलमान आहे ज्यांनी ज्या तर देशासाठी जे तर बलिदान दिलेलं आहे ज्यांच्या पुरुषांनी बलिदान दिलेलं आहे अशा देशभक्त मुसलमानांना जे आहे बांगलादेशी म्हणून त्यांनी जे तर एक प्रकारे मुसलमाना अपमानित करण्याचं काम या ठिकाणी किरट सुमाई यांनी केलेलं आहे तर आमची एक मागणी आहे त्या त्यांनी किरीट सुमय्या यांनी जे तर प्रशासनाला फसवण्याचं फसवलं असेल तर मुसलमाना जे मुसलमानाच्या मुसलमानावर ते मुसलमान समाजावर आणि मुसल मुस्ल धर्मावर जे त्यांनी प्रश्न चिन्ह निर्माण केलेला आहे तो म्हणून या ठिकाणी त्यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी या ठिकाणी मी तर या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे जर किरीट सुमाय्या यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर भविष्यामध्ये ज्या तर तंजीमे इन्साफ आणि दलित दलित मुस्लिम अधिकार अधिकार संघर्ष समिती हे जे आहे मोठ्या प्रमाणावर इथे आंदोलन करणार आहेत कारण की भारतीय जनता पार्ट पक्ष आणि आर एस एस यांनी ज्या प्रकारे देशामध्ये जे वातावरण वातावरण बिघडवण्याचं काम ते करत आहेत मुस्लिम समाजाला आणि दलित समाजाला आणि आदिवासी समाजाला समाज टार्गेट करण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि भा आर एस एस मार्फत होत आहे आणि विशेष करून शिल्लोडमधील काही समाज कंटर कंटक जातीवादी लोक किरीट सोमय्या यांना चुकीची माहिती देऊन इथे ते तर त्यांच्या राजकीय पोळी भाजून घेण्याचं काम जब जे आहे तर जे जे स्थानिक जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात ते हिंदुत्ववादी लोक जे आहेत तर किरीट यांना चुकीची माहिती देऊन जे आहे त्यांची राजकीय पोळी भाजून ठिकाणी प्रयत्न करत आहेत म्हणून मी किरीट यांना आवाहन करतो की त्यांनी जे आहे तर चार हजार सातशे चाळीस बांगलादेशी सिल्लोड तालुक्यामध्ये राहतात असा ज्या तर आरोप त्यांनी केला होता ते आरोप त्यांनी शुद्ध केला पाहिजे कारण की आपण बघितलं आहे इंडसाठी हा माणूस हा इष्टंडबाजी करण्यासाठी हा माणूस काय बी करता या अगोदर त्यांनी अजित पवारांवर आरोप भ्रष्टाचारचे आरोप केले होते अशन मुस्लिम आरोप केले होते अनेक लोकांवर त्यांनी आरोप केले होते ते आरोप शुद्ध झालेले नाहीत म्हणून फक्त हा परिस्थिती मिळवण्यासाठी जे आहे तर किरीट सुमाई यांनी ज्या तर मुसलमान लोकांना टार्गेट करण्याचा या सिल्लो ता सिल्लूड तालुक्याचे मुसम मुस्लिम लोकांना टार्गेट करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे या घटनेचे मी निषेध करतो जर भविष्यामध्ये किरीट सुमाई यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही जे आहे तर लोकशाहीने जे आहे लोकशाही मार्गाने जे आहे तर आम्ही आंदोलन करू ज्या देशभक्त मुसलमानावर बांगलादेशी म्हणून किरीट सोमाय्याने जे आहे तर या देशभक्त मुसलमानाला अपमानित करण्याचं काम केलं त्यामुळे जे आहे तर माझे दुसरे जे बांधव आहे दुसरे धर्माचे जे लोक आहे आज मुस्लिम समाजाकडे जे आहे तर संशयित नसेलने बघत आहे का हे बांगलादेशी तर नाही या प्रकारे हिंदू मुसलमान ते निर्माण करून जाय करण्याचं काम किरीट सोमाय करत आहे जे देशभक्त मुसलमान आहे आणि हे जे गोडशीचे अवलाद हे गोडसेची किरण सुमाई हा गोडसेची गोडसे गोडसेची औलाद आहे सावरकरची औलाद आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की गोडसे कोण होता गोडसे हा भारत देशामधील पहिला आतंकवादी होता ज्यांनी ज्यांनी ज्या महात्मा गांधीची हत्या केली होती आणि सावरकर यांनी सातदा साध्य, ज्या इंग्रजांना माफी मागली होती हा त्यांची विचाराची लोक आहे भाजप सिनेरचे लोक भाजपचे लोक आणि आय लोक आहे हे जे आहे तर गोडसे आणि सावरकरला मानणारे लोक आहेत म्हणून जे आहे तर भविष्यामध्ये ज्या सिल्लोड तालुक्यामध्ये काही अनुचित प्रकार घडवत असेल तर याला जुमेल सर्वस्वी जबाबदार जातात किरीट सोमैया आणि त्याला मदत करणारे स्थानिक भाजपचे नेते हे राहतील जय महाराष्ट्र